नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विहुराज हवलदार आपणा सर्वांचे स्वागत करतो आपले युट्यूब चॅनल धन्वंतराजवरती. मित्रांनो, आज आपण शेती करण्यासाठी ज्या बेसिक गोष्टी गरजेच्या आहेत त्याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. जसं की माती, मातीचे गुणधर्म, मग त्याच्यामध्ये जे त्याचे तीन प्रकारचे गुणधर्म आहेत, त्याच्यामध्ये मातीचे प्रकार असतील, त्याचबरोबर मातीचा पीएच असेल, मातीचा EC, जी 16 अन्नद्रव्य लागतात ती, त्यानंतर जैविक गुणधर्मामध्ये सेंद्रिय कार्बन, तर अशा महत्वाच्या गोष्टींची माहिती आपण घेणार आहोत, ज्या की आपल्याला माहिती आहेत किंवा थोडासा आपल्याला त्याचा विसर पडलेला आहे किंवा आपलं थोडंसं त्याच्याकडे दुर्लक्ष होतंय. तर या गोष्टींमुळे आज जो काय आपल्या जमिनीमध्ये प्रकार होतोय की आपण बघतोय की आपलं उत्पन्न घटत चाललेलं आहे, त्याचबरोबर आपला खर्च वाढत चाललेला आहे आणि आपल्या जमिनीची सुपीकता दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे. सुपीकता खालावत चालली त्यामुळेच आपला खर्च वाढतोय आणि आपलं उत्पन्न देखील कमी होतंय. मग याच्यामध्ये आपल्याला काय करता येईल की जेणेकरून आपल्या जमिनीची सुपीकता वाढेल आणि त्याचबरोबर आपला खर्चही कमी होईल आणि उत्पन्नही वाढेल, तर त्या कोणत्या गोष्टी कारणीभूत ठरतायत, तर त्याची आता आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर यामध्ये बघा की शेती करण्यासाठी कोणकोणते घटक लागतात. अशा पाच प्रामुख्याने गोष्टी आहेत की ज्या शेती करण्यासाठी महत्वाच्या आहेत, त्याच्याशिवाय शेती होऊ शकत नाही. तर त्यामधील सगळ्यात महत्वाची म्हणजे जमीन, त्यानंतर तुमचं सूर्यप्रकाश, त्यानंतर पाणी, चौथी म्हणजे हवा आणि पाचवं म्हणजे जीवाणू, सेंद्रिय कार्बन. तर ह्या महत्वाच्या पाच गोष्टी आहेत की ज्याच्याशिवाय आपली शेती होऊ शकत नाही. तर यामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे काय, सूर्यप्रकाश. तर सूर्यप्रकाशामध्ये काय होतं की वनस्पती दिवसा उन्हामध्ये सूर्यप्रकाशाच्या मदतीने वनस्पती, हिरव्या वनस्पतींमध्ये हरित लवक असतं, त्याच्या साह्याने वनस्पतींमध्ये प्रकाश संश्लेषण प्रक्रिया होते आणि वनस्पतींमध्ये अन्न निर्मिती होते आणि ही प्रक्रिया फक्त दिवसाच वनस्पतींमध्ये होते, बरोबर. त्यानंतर दुसरा गोष्ट म्हणजे पाणी. आता या पाण्याचा पीएच, EC ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत, त्या आपण पुढे पाहूयात. पण त्याचबरोबर पाणी हे मातीच्या प्रकारानुसार आणि पिकाच्या गरजेनुसार प्रमाणात दिलं गेलं पाहिजे. जर पाणी जास्त झालं तरी पण प्रॉब्लेम येतो आणि पाणी कमी पडलं तरी बी प्रॉब्लेम येतो. त्यानंतर तिसरी गोष्ट आहे हवा. आता हवेमधून काय होतं बघा की नायट्रोजन, ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड ह्या गोष्टी वनस्पतींना मिळतात. त्यानंतर बघा जीवाणू. आता हे जीवाणू जमिनीमध्ये असतील तर काय होतं, खतांचा अपटेक उचलून देण्याचं म्हणजे खतं उचलून द्यायचं काम हे जीवाणू करतात आणि ते जर जमिनीमध्ये नसतील तर आपली खतं आहे तशी जमिनीमध्ये पडून राहतील. त्यामुळे जीवाणू जमिनीमध्ये असणं गरजेचं आहे. जीवाणू, गांडूळ, जे काही उपयुक्त बुरशी आहे त्यांचा जमिनीमध्ये त्यांचा काउंट चांगला असायला पाहिजे, जेणेकरून टाकलेली सगळी खतं, अन्नद्रव्ये व्यवस्थित उचलली जातील आणि पिकांना ती उपलब्ध होतील, बरोबर. त्यानंतर आता जमीन म्हणजे माती. माती आणि माता याच्यामध्ये फक्त वेलांटीचा फरक आहे. माता म्हणजे जिच्या उदरात आपला जन्म होतो आणि माती म्हणजे जिच्या उदरात आपला अंत होतो. तर या दोन्हीचंही आरोग्य जपलं गेलं पाहिजे. तर ह्याच्यामध्ये बघा की माती कशी तयार होते हो मित्रांनो.
तर माती ही जी काही मोठे खडक आहेत, दगड आहेत, त्याच्यावरती काय होतं की ऊन, वारा, पाऊस यांचा वर्षानुवर्षे परिणाम होऊन त्या खडकांचा भुगा होतो. मग या खडकांचा भुगा म्हणजे काय किंवा खडकाचा चुरा म्हणजे काय माती नसते, तर त्याच्यामध्ये खनिजे, सेंद्रिय पदार्थ, वायू, पाणी आणि असंख्य सूक्ष्मजीव या सगळ्यांचं मिश्रण, या मिश्रणाला आपण माती असं म्हणतो. मग ह्या मातीमध्ये काय आहे की 2.5 सेंटीमीटर जाडीचा थर तयार व्हायचा असेल तर त्यासाठी 1000 वर्षाचा कालावधी लागतो. म्हणजे ही एवढी मोठी प्रदीर्घ प्रक्रिया आहे. तर आता आपण बघतो की नदीच्या क्षेत्रामधील भागांमध्ये काही शेतकरी असं म्हणतात की आम्हाला उत्पन्न पाहिजे का, तर रासायनिक खतांचा अतिरेक करून ते काय करतात की उत्पन्न काढायच्या दृष्टीने मातीचा विचार करत नाहीत. आणि असे बोलले जातात की माती आम्ही तयार करू, म्हणजे जसं की माती ह्यांच्या घरचीच आहे. मित्रांनो, एवढा घमंड करायची गरज नाही. आज आपण बघतोय की आपल्या जमिनीचे काय विल्हेवाट लागलेली आहे. तर आता सध्या म्हणजे FAO चा असा अहवाल आहे, FAO म्हणजे फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशन, ज्या पद्धतीने आपण तणनाशके, खते, रासायनिक मधील खते, कीटकनाशके, बुरशीनाशके यांचा अति प्रचंड प्रमाणात वापर करतोय, त्यामुळे 2050 पर्यंत जगातील 30% जमिनी नापीक होतील. आणि एवढ्या जमिनी जर नापीक झाल्या तर लोकसंख्येची भविष्यात वाढणारी संख्या जर पाहिली तर खाण्यासाठी अगदी मारामाऱ्या करायची वेळ येईल. तर मित्रांनो, हे जर उद्या उठून होऊ नये तर आता आज आपण आपल्या स्वतःच्या जमिनीपासून सुरुवात केली पाहिजे. दुसऱ्या कुणीतरी ऑर्गॅनिक मधून सुरुवात करावी आणि त्याने उत्पन्न चांगलं घेऊन दाखवावं, त्याची माती चांगली व्हावी आणि त्यानंतर मग आपण करू. अशा प्रकारे वाट पाहत बसू नका, सुरुवात स्वतःच्या शेतीपासून करा. तर त्याच्यामध्ये मग आपल्याला सेंद्रिय खतांवरती भर द्यावा लागेल मित्रांनो. हिरवळीची खतं असतील, गांडूळ खत असेल, कंपोस्ट खत असेल, शेणखत असेल, ताक दहींच्या पिकांची फेरपालट असेल, पिकांचं राहिलेलं अवशेष आपल्याला कंपोस्ट करून टाकावं लागेल. तर अशा पद्धतीने आपल्याला जमिनीचा सेंद्रिय कार्बन लेवल वाढण्यास मदत होईल, बरोबर. आणि या मातीची प्रामुख्याने 4 प्रकारचे कार्य आहेत. त्यामध्ये पहिलं म्हणजे वनस्पती उगविण्याचे व वाढीचे माध्यम, दुसरं म्हणजे पाणी आणि अन्न पुरवठा यांचं वहन करणे, शुद्धीकरण, त्यानंतर तिसरं म्हणजे वातावरणातील बदलांना प्रतिसाद द्यायचा आणि चौथं म्हणजे अगणित सूक्ष्मजीवांचे वसतिस्थान. तर ही प्रामुख्याने 4 प्रकारची मातीचे कार्य आहेत मित्रांनो. मातीचे जे गुणधर्म आहेत ते आता पहिल्यांदा आपण बघू. तर मातीच्या गुणधर्मामध्ये बघा काय की भौतिक गुणधर्म, रासायनिक गुणधर्म आणि जैविक गुणधर्म असे 3 प्रकार पडतात. तर याच्यामध्ये भौतिक गुणधर्म, भौतिक गुणधर्मामध्ये काय, कणांची रचना आणि पाण्याचा होणारा निचरा. तर यानुसार मातीचे 3 प्रकारामध्ये रूपांतर होते. तर त्यातला पहिला म्हणजे वालुकामय माती, दुसरा पोयटा माती आणि तिसरा चिकन माती. तर हे भौतिक गुणधर्मामध्ये येते. त्यानंतर रासायनिक गुणधर्म, रासायनिक गुणधर्मामध्ये pH, EC आणि 16 अन्नद्रव्ये ह्या घटकांचा समावेश रासायनिक गुणधर्मामध्ये होतो. तर याच्यामध्ये pH बघूयात आता आपण. तर pH म्हणजे काय, तर मातीचा सामू.
त्याच्यामध्ये हायड्रोजन आयनाचे मातीतील प्रमाण दर्शवले जाते. म्हणजे आम्ल व विम्ल यांचे प्रमाण दर्शवणारा निर्देशांक म्हणजे मातीचा सामू होय. तर याच्यामध्ये 1 ते 14 असे अंक असतात की ज्या दरम्यान आपल्याला माती आम्लधारी आहे की विम्लधारी आहे हे समजतं. तर बघा, नॉर्मली काय आहे की 7च्या खाली जर पीएच असेल तर ती माती आम्लीय जमीन अशी म्हणून ओळखली जाते आणि 7च्या वर पीएच असेल तर ती माती विम्लधारी आहे म्हणून ओळखली जाते आणि 7 वरती असेल बरोबर तर ती मग उदासीन क्रिया दर्शवते. तर मातीच्या बाबतीत काय आहे की 6.5 ते 7.5 हा जो पीएच आहे तो आयडियल मानला जातो, म्हणजे एक आदर्श कंडिशन आहे की या दरम्यान पिकाला सगळी अन्नद्रव्य व्यवस्थित उपलब्ध होतात. परंतु आता तर सध्याची कंडिशन जर पाहिली तर पीएच असे अगदी 6.5 ते 7.5 दरम्यान पीएच असतील अशी जमिनी आज राहिलेल्या नाहीत. तर आता सध्याची जर कंडिशन बघितली तर 5.5 ते 8.5 ह्या दरम्यान पीएच आहे आणि या दरम्यान देखील अन्नद्रव्यांची उपलब्धता जरा व्यवस्थित प्रमाणामध्ये होते. परंतु 6.5 ते 7.5च्या दरम्यान असेल तर एकदम छान. तर बघा, 5.5च्या खाली जर पीएच असेल तर ह्या जमिनीला आपण आम्लीय जमीन असं म्हणतो. तर या जमिनीमध्ये काय होतं की तुमचं नायट्रोजन, फॉस्फरस, कॅल्शियम, सल्फर या अन्नद्रव्यांची उपलब्धता कमी होते आणि मायक्रोन्युट्रिएंटची उपलब्धता वाढते या उलट. तर त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं की नायट्रोजन, फॉस्फरस, कॅल्शियम, सल्फर ह्या गोष्टींचं प्रमाण वाढवून द्यायचे, जेणेकरून त्यांची उपलब्धता व्यवस्थित होईल. आणि ह्या कमी झालेला पीएच कशा पद्धतीने आपण सुधारू शकतो, तर तशा जमिनीमध्ये आपल्याला चुनखडीचं प्रमाण देऊन, म्हणजे माती परीक्षण करून ज्या प्रमाणामध्ये चुनखडीचं प्रमाण द्यायचे तशा पद्धतीने देऊन आपण त्या मातीचा पीएच वाढवू शकतो. म्हणजे जेणेकरून 6.5च्या वरती जर पीएच आला तर तो आयडियल कंडिशनला येईल. आणि त्यानंतर आता बघा की जर मातीचा पीएच हा 8.5च्या वरती असेल तर त्याला आपण काय म्हणतो, विम्लधारी जमीन म्हणतोय. तर याच्यामध्ये बघा मायक्रोन्युट्रिएंटची उपलब्धता कमी होते आणि या उलट काय होतं की नायट्रोजन, फॉस्फरस, कॅल्शियम, सल्फर यांची उपलब्धता चांगली वाढते. तर त्या ठिकाणी मग आपल्याला मायक्रोन्युट्रिएंटचं प्रमाण द्यायचं आहे. तर म्हणजे आपल्याला काय की पीएच वरनं काय समजतंय, तर खतं कोणत्या प्रकारची द्यायची हे आपल्याला पीएच वरनं समजतं, बरोबर. त्यानंतरचा घटक आहे EC. तर EC म्हणजे काय, इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी, विद्युत वाहकता असं मराठीत म्हणतात. आणि EC वरून आपल्याला काय कळतं की जमिनीमधील क्षारांचे प्रमाण कळते. म्हणजे EC हे जमिनीची क्षारता मोजण्याचं एकक आहे आणि EC मोजण्यासाठी मिलीमोज प्रति सेंटीमीटर या एककाचा उपयोग होतो. EC जर 4च्या वरती असेल तर अशा जमिनीस खार जमीन म्हणून संबोधले जाते. नॉर्मली लागवड करण्यापूर्वी कुठल्याही जमिनीचा EC हा 1 असावा. तो जर समजा खतं दिल्यानंतर 3च्या वरती गेला तर प्रॉब्लेम होतो. आता समजा एखाद्या पिकाची लागवड करताय तुम्ही, फॉर एक्झाम्पल आपण असं घेऊयात की कलिंगड, टोमॅटो, मिरची अशा कुठल्या तरी तुम्ही 3-4 महिन्याचे जी पिकं आहेत त्याची लागवड करताय आणि त्याच्यासाठी तुम्ही बेड बांधून घेतलेले आहे, त्याच्यामध्ये भेसळ भरलेले आहे आणि त्या जमिनीचा EC खतं घातल्यानंतर वाढतो, कारण वरतून मल्चिंग टाकतोय आपण आणि त्याच्यामध्ये चांगली हीट निर्माण होते. ह्या उष्णतेमुळे काय होतं की ती जी कोवळी रोपं लावलेली आहेत त्याला चरका बसतो, त्याच्या मुळ्यांना शॉक बसतो किंवा त्याला रिंग पडते बघा. आणि मग आपलं काय होतं की आपण काय करतो, वरतून अजून कीटकनाशक, बुरशीनाशक, टॉनिक, रासायनिक मधलं आणतो आणि धपाधप ओततो. त्याच्यामुळे त्याची अजूनच मर होते, कारण अजून त्याच्यामुळे EC वाढतो. तर मित्रांनो, या ठिकाणी तसं न करता आपण जर समजा सुरुवातीला EC check केला आणि EC हा समजा 5 जर असेल तर सुरुवातीचे 3-4 दिवस पाणी देऊन जरा ते वेळगार करून घ्यायचे आणि त्याचा EC कमी झाल्यानंतर मग आपल्याला प्लांटेशन करायचं आहे आणि नंतर मग तेवढी रोपांची मर होणार नाही आणि मग नर्सरीवाल्यालाही दोष द्यायची गरज पडणार नाही आणि रासायनिक दुकानदाराकडेही जाऊन अधिक खर्च करण्याची गरज पडणार नाही. तर या पद्धतीने EC हा खूप महत्वाचा घटक राहतो. EC वरनं आपल्याला खतं किती प्रमाणात द्यायची हे समजतं. pH वरनं काय समजलं, खतं कोणत्या प्रकारची द्यायची, आणि EC वरून काय समजतं की किती प्रमाणात द्यायची, राईट. तर हे झालं ECचं. तर बघा मित्रांनो, मार्केटमध्ये असं EC TDS metre आणि pH metre, तर असे दोन प्रकारचे मीटर भेटतात. तर मी काय कुठल्या कंपनीचं प्रमोशन करत नाही, पण ह्या दोन गोष्टी अगदी दीड दीड दोन दीड दोन हजाराला येतं, कंपनीच्या ह्याच्यानुसार येते. तर ह्या गोष्टी जर आपल्याकडे असतील तर आपल्याला खतं कोणती द्यायची आणि किती द्यायची हे लक्षात येईल, आपल्या जमिनीचा, मातीचा, पाण्याचा pH किती ते लक्षात येईल आणि त्यानुसार आपल्याला डिसिजन घेऊन त्याच्यावरती तो ऑप्शन किंवा तो उपाय करता येईल, जेणेकरून आपलं नुकसान होणार नाही, राईट. तर आता ह्याच्या सहाय्याने कशा पद्धतीने मेजरमेंट घ्यायचंय यासाठी आपण पुढचा व्हिडिओ बनवणार आहोत आणि त्याच्यामध्ये मी डिटेलमध्ये सांगेल की हे कशा पद्धतीने यूज करायचे. ओके, तर आता यानंतर 16 अन्नद्रव्ये, म्हणजे पिकाच्या वाढीसाठी कोणत्याही 16 प्रकारचे अन्नद्रव्ये लागतात. तर त्याच्यामध्ये प्राथमिक अन्नद्रव्ये, द्वितीय अन्नद्रव्ये आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये असं 3 प्रकार होतात. आणि त्याच्यामध्ये प्राथमिक अन्नद्रव्यामध्ये काय येतं, नत्र नायट्रोजन, स्फुरद म्हणजे फॉस्फरस आणि पालाश म्हणजे पोटॅशियम. हे 3 मुख्य मेजर घटक आहेत, ते जास्त प्रमाणात लागतात. त्यानंतर द्वितीय अन्नद्रव्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर म्हणजे गंधक, ही द्वितीय अन्नद्रव्ये ती थोडीशी प्राथमिक अन्नद्रव्यापेक्षा कमी प्रमाणात लागतात. आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये म्हणजे अगदी कमी प्रमाणात लागतात. तर त्याच्यामध्ये काय आहे, लोह म्हणजे फेरस, झिंक, मँगेनीज, बोरॉन, तांबे म्हणजे कॉपर आणि मॉलिब्डेनम, ही 6 प्रकारची सूक्ष्म अन्नद्रव्ये आहेत. आणि या व्यतिरिक्त हवा आणि पाण्यातून काही घटक भेटतात, त्याच्यामध्ये हायड्रोजन, ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड अशा प्रकारचे घटक येतात, बरोबर. तर अशा पद्धतीने ही 16 अन्नद्रव्ये महत्वाची आहेत वनस्पतींच्या वाढीसाठी. नंतर बघा जैविक गुणधर्मामध्ये जीवाणू आणि सेंद्रिय कार्बन. तर मित्रांनो, जीवाणू आणि सेंद्रिय कार्बन हे जमिनीचा आत्मा आहे. जीवाणू म्हणजे बघा असं म्हणतात, जीवाविना माती नाही आणि मातीविना जीव नाही. जंतुनम जीवनम कृषी, म्हणजे ऋषी परासर यांनी त्यांच्या ऋषी कृषी या ग्रंथामध्ये असं लिहिलंय की जंतुनम जीवनम कृषी, म्हणजे आपली जमीन कोण करतो तर जीवाणू करतात. म्हणजे मातीमध्ये असलेली खतं उचलून द्यायचं काम हे जीवाणूचं आहे. आणि जर ती खतं मातीमध्ये जीवाणू गांडूळ वगैरे नसतील तर त्या मातीमध्ये खतं आहे तशी पडून राहणार आहेत आणि ती खतं पिकाला उपलब्ध होणार नाही. तर त्यासाठी जीवाणू खूप गरजेचं आहे. परंतु आज काय होत चाललंय की रासायनिक खतं असतील, कीटकनाशकं असतील, बुरशीनाशकं असतील, तणनाशकं असतील, याचा अति प्रचंड प्रमाणात वापर होतोय आणि त्यामुळे जमिनीमध्ये हे जीवाणू राहत नाहीत. आणि त्यामुळे काय होतं की खताचं अधिक प्रमाण घालून देखील आपलं उत्पन्न आपल्या अपेक्षेसारखं भेटत नाही, कारण खतं कितीही घातली तरी ती जमिनीमध्ये फिक्स होऊन चाललेत. तर त्या ठिकाणी जीवाणूंचा वापर वाढला पाहिजे. त्यानंतर सेंद्रिय कार्बन. तर आता सेंद्रिय कार्बन हा सगळ्यात मुख्य घटक आहे. जमिनीची सुपीकता मोजण्याचं एकक म्हणजे सेंद्रिय कार्बन. तर आता 4%पेक्षा अधिक जर सेंद्रिय कार्बन असेल तर अशा जमिनीला आपण सुपीक जमीन असं म्हणतो. 1%च्या खाली सेंद्रिय कार्बन नसायला पाहिजे. म्हणजे जर आपल्याला चांगलं उत्पन्न घ्यायचंय, आता ऊसासारखं पीक आहे, जर त्याच्यामध्ये आपल्याला एकरी 100 टन उतार घ्यायचा आहे तर अशा जमिनीचा सेंद्रिय कार्बन लेवल हा 1%पेक्षा वरती असला पाहिजे. परंतु आज काय झालंय की जसं रासायनिक खतांचा शोध लागला त्यावेळेस युरियाचं हेक्टरी 5 किलो असं कृषी विद्यापीठांनी प्रमाण रिकमेंड केलं होतं. म्हणजे 2.5 एकरासाठी फक्त 5 किलो असा डोस होता. परंतु झालं काय की आज आपल्या सगळ्या शेतकऱ्यांमध्ये चढाओढ लागली. कुणीतरी एक पोतं घालून काय 5-10 टन जास्त घेतलं उतार, तर दुसऱ्याने काय केलं की लगेच 2 पोते घालून त्याच्यापेक्षा 10 टन घेतला, तिसऱ्याने 4 पिशव्या टाकल्या, चौथ्याने 8 पिशव्या टाकल्या. असं करत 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 आज आपण अगदी टनाटनाने खतं टाकतोय आणि तरीही आपल्या अपेक्षेसारखं उत्पन्न निघत नाही. परिणाम काय, तर आपला सेंद्रिय कार्बन लेवल त्यामुळे कमी झाला आणि त्याच्यामुळे आपल्या जमिनीची सुपीकता खालावत चालली. अगदी सध्याचा जर सर्वे केला तर 0.5%च्या खाली सेंद्रिय कार्बनचं प्रमाण आलेलं आहे. आणि जर असंच कंटिन्यू चालू राहिलं तर एक दिवस आपल्या जमिनी नापीक होतील. आता आपली जी FAO आहे, म्हणजे फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशन, यांचा असा अहवाल आहे की 2050 पर्यंत जगातील 30% जमिनी नापीक होतील. आणि एवढ्या जमिनी जर नापीक झाल्या तर लोकसंख्या तर बघताय की ती काय थांबत नाही, लोकसंख्या ही वाढतच चाललेली आहे जगाची. तर मग खाण्यासाठी उद्या अगदी मारामाऱ्या करण्याची वेळ येईल अशा जमिनी जर नापीक झाल्या तर. म्हणजे माणसं माणसाला तोडून खातील अशी भयानक परिस्थिती येईल येणाऱ्या काळामध्ये, बरोबर. आता बघा आपलं आयुष्य सुद्धा कमी होत चाललंय, कारण जे खातोय ते सगळं केमिकल युक्त खातोय आणि त्यामुळे काय होतंय की माणसाचं आयुर्मान कमी व्हायलंय, बीपी, शुगर, हार्ट अटॅक असे भानगडी लवकर होऊ लागलेत कमी वयामध्येच.
आणि कॅन्सर
अगदी 100 सहज जगणारी माणसं 60 वरती येऊन आज पिचकायला लागलेले आहेत. तर मित्रांनो, थोडंसं ही जी शेती आपल्या हातामध्ये आहे त्याच्यामध्ये जर आपण थोडंसं टेक्निकली अभ्यास केला आणि त्या जर गोष्टींमध्ये आपण सुधारणा केली, ज्या चुका आपण करतोय त्याच्यामध्ये जर थोडंसं रासायनिक गोष्टींचं प्रमाण कमी केलं आणि ऑर्गॅनिक वरती हळूहळू भर देऊन त्या पद्धतीने जर वाढवलं तर त्याच्यामध्ये मग आपल्याला सेंद्रिय खतांवरती भर द्यावा लागेल मित्रांनो. हिरवळीची खतं असतील, गांडूळ खत असेल, कंपोस्ट खत असेल, शेणखत असेल, ताक दहींच्या पिकांची फेरपालट असेल, पिकांचं राहिलेलं अवशेष आपल्याला कंपोस्ट करून टाकावं लागेल. तर अशा पद्धतीने आपल्या जमिनीची सेंद्रिय कार्बन लेवल पुन्हा चांगली वाढेल आणि ती वाढली की तुम्हाला रासायनिक खतं कमी लागतील आणि अशा पद्धतीने आपल्याला फवारण्याचा खर्च असेल ह्या गोष्टी पण सायमल्टेनियसली कमी होतील. म्हणजे बघा की 100% जर आपण मातीवरती काम केलं तर आपले 80% प्रॉब्लेम सुटतील आणि उर्वरित जे 20% आहेत ते मग थोडंसं आपण फवारण्या करून किंवा ज्या गोष्टींची गरज लागते त्या करून ते आपण सॉल्व्ह करू शकतो. पण मातीवरती 100% काम करणं गरजेचं आहे, बरोबर की नाही? त्यानंतर अजून एक गोष्ट बघा की चांगल्या मातीतील घटक कशा पद्धतीने असतात, म्हणजे एक आदर्श माती कशाला म्हणतो आपण, तर त्यामध्ये बघा की चांगल्या मातीमध्ये अशा पद्धतीने घटक राहतात की त्याच्यामध्ये 45 ते 47% रासायनिक खनिज पदार्थांचं प्रमाण असतं, 25% हवा असते, 25% पाणी असतं आणि 2 ते 5% सेंद्रिय पदार्थ. जर आपल्या मातीचं अशा पद्धतीने स्ट्रक्चर असेल तर आपल्या मातीमध्ये सगळ्या प्रकारच्या अन्नद्रव्य पिकाला व्यवस्थित उपलब्ध होतात, कारण त्या जमिनीचा सेंद्रिय कार्बन लेवल चांगला राहतो, त्यामुळे त्याच्यामध्ये हवा खेळती राहते आणि पाण्याचं आणि खत अन्नद्रव्यांचं वहन अपटेक व्यवस्थित होतं आणि त्या जमिनीला आपण चांगली जमीन असं म्हणतो किंवा आदर्श जमीन असं म्हणतो. यानंतर आता दुसरी गोष्ट अशी की घट्ट माती. आपण म्हणतो की आपली जमीन आवळून आली आहे, घट्ट झाली आहे, तर त्याचं कारण काय असतं? तर त्याच्यामध्ये काय होतं की रासायनिक खनिज पदार्थ याचं प्रमाण वाढतं. म्हणजे जे आपण खते घालतो रासायनिक मधील, ते काही शेतकरी अतिशय जास्त प्रमाणात वापर करतात त्याचा वर्षानुवर्षे प्रत्येक वर्षी, आणि त्याच्यामुळे काय होतं की त्या जमिनीमध्ये हवा निघून जाते आणि ती माती अशी खडक झाल्यासारखी कडक होते. म्हणजे जे खतांमधून जे रेसिड्यू मटेरियल पडतंय ते प्लास्टिक आहे किंवा पेट्रोकेमिकल्स म्हणतो आपण त्याला, ते गंजत नाही, कुजत नाही, हजार हजार वर्ष त्याचं विघटन होत नाही आणि त्यामुळे आपली माती ती अगदी खडकासारखी निबार होते आणि त्या कडक झालेल्या मातीमध्ये हवा निघून जाते, त्याच्यामध्ये हवा खेळती राहत नाही आणि सेंद्रिय पदार्थांचं देखील प्रमाण कमी होतं अशा जमिनीमध्ये. साहजिकच आहे, रासायनिक खनिज पदार्थ जर वाढले तर त्या जमिनीमधील जीवाणू, गांडूळ, सेंद्रिय कार्बन लेवल ही कमी होणार आहे आणि त्याचा तोटा आपल्याला मग व्हायचा तो होणार आहे, राईट. आता त्यानंतर निचरा होणार न होणारी जमीन. आता ह्या केसमध्ये काय होतं की शेतकरी अतिशय जास्त प्रमाणात पाण्याचा वापर करतात. म्हणजे जे शेतकरी जास्त पाण्याचा वापर करतात तर त्याच्यामध्ये पण काय प्रकार होतो की त्या जमिनीतील हवा निघून जाते. म्हणजे समजा आपल्याला तहान आहे 1 लिटरची आणि आपल्याला जर जबरदस्ती 5 लिटर पाजलं तर आपण पिऊ शकतो का? नाही. अगदी जमिनीच्या बाबतीत पण तेच होतंय. तुम्ही जर प्रमाणाच्या बाहेर पाणी सोडलं, म्हणजे अगदी की आपल्याकडल्या शेतकऱ्यांना अशा सवयी, ज्यांना ड्रीप नाही ते काय करतात लोक, आता ऊसासारखं पीक असेल तर दगड मारून बघतात लोक. म्हणजे समजा डुबुक्कीन आवाज जर आला तर पाणी कडला पोचलंय असं बांधाच्या अलीकडनंच ओळखून घेतात, खडा मारून बघतात आणि पाण्यात खडा पडलेला आवाज आला की पाणी तिकडे पोचलंय.
म्हणजे टेन्शनच घ्यायची गरज नाही, अगदी गुडघ्यापर्यंत पाणी भरलं जातं अशा पिकांमध्ये. आणि त्याचा परिणाम काय होतो की मग त्या जमिनीमधील हवा निघून जाते. हवा निघून गेली की मग परत त्याला त्या आणि अतिशय पाणी जास्त झाल्यामुळे त्यात पांढऱ्या मुळांची वाढ थांबते, मुळ्या कुजून जातात आणि पिकाची वाढ थांबते, पिकांची मर होते, असा प्रकार होतो.
आणि नदीकाठची जमीन असेल, कॅनल लगतची असेल किंवा पावसाळ्यात ज्या ठिकाणी जमिनीमध्ये पाणी साठतं, निचरा होत नाही, तर तशा जमिनीमध्ये पण हा प्रकार होतो.
तर अशा पद्धतीने निचरा न होणारी जमीन, घट्ट माती आणि चांगल्या जमिनीतील घटक याचं आपण सगळं पाहिलं. तर अशा पद्धतीने चांगल्या जमिनीमधील घटक अशा प्रकारे जर आपण मेंटेन केले तर मग त्या ठिकाणी आपल्या अपेक्षेसारखं उत्पन्न आपल्याला निघणार आहे. ओके, तर मित्रांनो, याच्यामध्ये आता माती परीक्षण करणं देखील गरजेचं आहे. माती परीक्षण का करायचं आणि त्याची गरज काय आणि ते कोठे कसं करायचं, त्यासाठी नमुना कशा पद्धतीने घ्यायचा, तर याची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये घेऊ. अपेक्षा करतो की आजच्या व्हिडिओमधून तुमच्या फायद्याची माहिती मिळाली असेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे मला लाईक आणि कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना आपला हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.